नमस्कार. Barshi Sancharच्या मिळून साऱ्याजणीच्या काव्यवाचनमध्ये आपल्या सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत. रसिको, आपण दर महिन्याला काव्यवाचन घेत असतो आणि या काव्यवाचनमध्ये आपल्या मराठी साहित्य विश्वातील दिग्गज कवींच्या कवितांचं वाचन करत असतो. यावेळेला आपण शिरीष पै या कवयित्रीचं वाचन करणार आहोत. या प्र के अत्रे, प्रल्हाद केशव अत्रे यांच्या कन्या आहेत आणि त्यांनी अतिशय उत्कट लेखन, नाट्य, कविता, कथासंग्रह, बालसाहित्य या विश्वामध्ये आपलं साहित्य लेखन देऊन मोठं योगदान दिलेलं आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे जपानी कविता जो हायकू प्रकार म्हणून आपल्या मराठी साहित्य विश्वामध्ये त्यांनी आणलेला आहे. अशा दिग्गज कवयित्रीची कविता आज आपण आपल्या या काव्यवाचनमध्ये ऐकणार आहोत. आणि नक्कीच आमचा हा मिळून साऱ्याजणींच्या काव्यवाचनाचा प्रयत्न आपल्याला कसा वाटतो आम्हाला कमेंट करून नक्की कळवत राहा. सुरुवातीला आता कविता सादर करेल प्रीती दसंगे.
कवितेचे नाव विसरू नको. खारीसारखी भरारी घे पण, खारीसारखी भरारी घे पण खोपा सुगरणीचा विसरू नको.
वा
कळस हे यशाचे रस्ता रस्ता, कळस हे यशाचे रस्ता रस्ता, करुणेची नेम तू विसरू नको. जीन्स टॉप मिरव स्वच्छंदीपणे, जीन्स टॉप मिरव स्वच्छंदीपणे, नऊवारीची ऊब मात्र विसरू नको.
वा
डिस्को कॅबऱ्यावर ताल धर, डिस्को कॅबऱ्यावर ताल धर, पण अंगाईची चाल तू विसरू नको.
वा
पराक्रमन व्यापाराच्या सीमा ओलांडल्याशिवाय राहू नको. पराक्रमन व्यापाराच्या सीमा ओलांडल्याशिवाय राहू नको. मनातले तुळशी वृंदावन मात्र ओलांडून कधी जाऊ नको.
वा
हाय हिल्समध्ये वावरतानाही पैंजणांची रुंजून विसरू नको. हाय हिल्समध्ये वावरतानाही पैंजणांची रुंजून विसरू नको. केसांचे कट ट्राय करतानाही गालावरची बट मात्र काढू नको.
वा, क्या बात.
सुपर वुमन तू जरूर हो, सुपर वुमन तू जरूर हो, पण आईची माया मात्र विसरू नको. सुपर वुमन तू जरूर हो, पण आईची माया सांडू नको. गॉगल लावून दे गोल्ड लुक्स, पण नजरेतून लाजणे विसरू नको. गॉगल लावून दे गोल्ड लुक्स, पण नजरेतून लाजणे विसरू नको.
वा, खूप छान कविता सादर केली. अंतर्मुख व्हायला लावणारी आणि नव्या पिढीला मार्गदर्शक ठरणारी अशी ही कविता सादर झाली. यानंतर माधवीताई आपली कविता सादर करतील.
नमस्कार. ती माणसंच निराळी असतात. हृदय अर्पण करतात ती माणसंच निराळी असतात. हृदय अर्पण करतात ती माणसंच निराळी असतात. पूर असतो त्यांच्या स्वभावात, पूर असतो त्यांच्या स्वभावात. किनारा सोडतात तेव्हा नदीहून बेभान होतात. किनारा सोडतात तेव्हा नदीहून बेभान होतात. खोल कोसळतात आणि मग पुन्हा कितीतरी उंच जातात.
खोल कोसळतात आणि मग पुन्हा कितीतरी उंच जातात. जशी हसतात फुलं पूर्ण उमलतात, जशी हसतात फुलं पूर्ण उमलतात. हृदय अर्पण करतात ती माणसंच निराळी असतात.
निराळे असतात.
हृदय अर्पण करतात ती माणसंच निराळी असतात. नियतीचा सहज स्वीकार हृदय देणारेच करतात. नियतीचा सहज स्वीकार हृदय देणारेच करतात. अश्रूंच्या प्रत्येक थेंबातून त्यांची गाणी फुलतात. अश्रूंच्या प्रत्येक थेंबातून त्यांची गाणी फुलतात. प्रीतीचे दिव्य किरण त्यांच्यातून नित्य पाझरतात. प्रीतीचे दिव्य किरण त्यांच्यातून नित्य पाझरतात. ज्यांची दारं बंद होतात त्यांनाही आपलं हृदय अर्पण करतात. ज्यांची दारं बंद होतात त्यांनाही आपलं हृदय अर्पण करतात. हृदय अर्पण करतात ती माणसंच निराळी असतात. हृदय अर्पण करतात ती माणसंच निराळी असतात.
ती माणसंच निराळी असतात. वा, खूप सुंदर कविता सादर झाली. यानंतर तृप्तीताई आपली कविता सादर करतील.
नमस्कार. रस्ता गेला दूर दूर, झाडे दुतर्फा लागली. रस्ता गेला दूर दूर, झाडे दुतर्फा लागली. पसरली वाटभर त्याची विपुल सावली, त्याची विपुल सावली. ऋतू वसंत म्हणून झाड झाड पालवीत, ऋतू वसंत म्हणून झाड झाड पालवीत. जशी प्रत्येक पानात तेवतसे दिव्य ज्योत, प्रत्येक पानात तेवतसे दिव्य ज्योत.
वा,
कुठे गुलाबी पोपटी, कुठे दाटला हरित, कुठे गुलाबी पोपटी, कुठे दाटला हरित. एक पालवी परंतु रंग केवढे अनंत, एक पालवी
मस्त,
खूप छान.
म्हणून रंग किती अनंत.
खूप छान.
घमघमला सुगंध आला परत कुठुनी, घमघमला सुगंध आला परतुनी कोठुनी. अहो केवढी ही झाडे पूर्ण गेली मोहरुनी, अहो केवढी ही झाडे पूर्ण गेली मोहरुनी. गंध कुणाचा कुठला कसा बाई ओळखावा, गंध कुणाचा कुठला कसा बाई ओळखावा. एका दमात सारीच फुलू लागली फुलायला, फुले लागली फुलायला.
वा, खूप छान कविता तृप्तीताईंनी सादर केली.
वा.
यानंतर ममताताई आपली कविता सादर करतील.
नमस्कार. शांत बहरलेली रात्र. शांत बहरलेली रात्र, आकाश कसे जवळ आले आहे. तेज गोठावे तसे साठले आहे. पांढऱ्या ढगांचे पुंजके दक्षिणेला. चांदण्या देखील मोजून घ्याव्यात, चांदण्या देखील मोजून घ्याव्यात, इतक्यात विखुरलेल्या स्निग्ध.
उंच इमारती झाल्या आहेत अबोल, उंच इमारती झाल्या आहेत अबोल, दिवे केव्हाच विझून गेलेत, दिवे केव्हाच विझून गेलेत. वारा फक्त झुळझुळत आहे, वारा फक्त झुळझुळत आहे, पडद्यांना हेलकावे देत किंचित. लांबलचक पसरले आहेत, लांबलचक पसरले आहेत रस्ते निर्जन, पावले दूर गेलेली, सारेच सूर बुडाले आहेत, सारेच सूर बुडाले आहेत निद्रेच्या संथ प्रवाहात खोल, निद्रेच्या संथ प्रवाहात खोल. जाणवतो आहे फक्त, जाणवतो आहे फक्त शांततेचा रंग, गडद गंभीर काळाभोर, गडद गंभीर काळाभोर. पलीकडे सारेच आकार हरवले आहेत, पलीकडे सारेच आकार हरवले आहेत, त्यात माझाही, त्यात माझाही.
वा, क्या बात. एकदम स्तब्ध आणि शांत व्हायला लावणारी अशी ही कविता. यानंतर मी जपानी कविता जो हायकू प्रकार म्हणलो, हा हायकू प्रकार म्हणजे कविता नाही आहे, तर जीवनावरच्या वास्तवतेच्या प्रसंगावर किंवा अनुभवावर दिलेली ती एक प्रतिक्रिया आहे. म्हणजे ह्या चारोळ्या पण नाही आहेत, मुक्त छंदातली कविता पण नाही आहे, दीर्घ कविता पण नाही आहे, पण जीवनावर जे आपल्या वास्तवात जे अनुभव येतात त्यावर अंतर्मुख करायला लावणाऱ्या असा हा एक प्रकार आहे. पुन्हा पुन्हा ऐकावासा वाटतो तेव्हा तो समजतो. अशा काही निवडक संग्रहित कविता सादर करते. शांतपणे बसते काहीही न करता, तरीही वसंत ऋतू येताच गवताला जागच्या जागी सहज येते वाढता. अशा छोट्या छोट्या कविता आहेत. नाही जमत संन्यास तर संसार नीट करा, खा प्या मजा करा. उत्कट प्रेमाचाही होतो शेवट कधी कधी अकस्मात. प्रत्येक शब्दामधून अंतर्मुख व्हायला लावणाऱ्या अशा या हायकू प्रकारातल्या काव्यरचना. बदलतं जग माणूसही बदलतो, जगण्याला नियम नसतो. आणि शिकण्यासारखे काही या शीर्षकाखालचा हायकू प्रकार. आम्ही दूध पितो मांजरही दूध पिते, आम्ही दूध पितो मांजरही दूध पिते, पण मांजराच्या ते अंगी लागते. आम्ही मरेस तोवर जगतो मांजरही मरेस तोवर जगते, पण मांजराला ब्लड प्रेशरचे दुखणे नसते. आम्हाला तेही कळत नाही, पण त्यांचा आत्मा भरकटत राहिल्याचे कोणी ऐकले नाही. पृथ्वीवरचा सर्वात हुशार प्राणी माणूस असेलही, पृथ्वीवरचा सर्वात हुशार प्राणी माणूस असेलही, पण त्यानेही कधीतरी निवांतपणे म्याव करायला हरकत नाही, म्याव करायला हरकत नाही.
अरे वा!
अशा या सगळ्या रचना शिरीष पै यांनी आपल्या मराठी साहित्यसृष्टीला योगदानात दिलेल्या आहेत आणि या अशा आमच्या काव्य वाचनाच्या निमित्तानं आमचाही अभ्यास होतो आणि आपल्यापर्यंत, रसिकांपर्यंत सादर करण्यातला आमचा एक उत्कट आनंद आपल्यापर्यंत पोचतो का, आपल्याला या काव्यवाचनाचा आमचा हा प्रयत्न कसा वाटतो नक्की आम्हाला कळवत रहा. पुन्हा भेटूयात नवीन कवींच्या कविता घेऊन. तोपर्यंत धन्यवाद.